नमस्कार मित्र, आता आपण काजळच्या भैरवनाथ यात्रेचं मैदानात होतो आणि ह्या मैदानात पंचम क्रमांकाचे मानकरी काजल आणि येडा राघव आणि त्यांची संपूर्ण दोघाची टीम आहे.
बोलणार इथे यायचं असतं मोहरा.
पहिल्यांदा मला बैलाची ओळख द्या.
माळशिरसचा येडा राघव.
येडा राघव, मालकांचं नाव?
तुषार दडस, विशाल शेट माने.
होय. आता येडा राघवची काजलची गाडी हाणायची कसं ठरलं?
गाडी ती बी बैल चांगलाच पळत होता, मग ह्यो बी पळत होता. मग पैलवानाला फोन केला, बाबा आपली गाडी हाणू. त्यांचं काय एका शब्दात होय आलं, रात्रीत पायरा झाला, चिट्या टाकल्या ना आज आलो.
ह्याच्या आधी जोड पळाली का?
नाही नाही, पहिल्यांदाच.
नाही पळाली. म्हणजे चढ उतार होत राहतात होता दोघाचा बी आणि तुम्ही पायरा केला.
हां, आपला उतार होता, त्यांचा चढ होता, त्यांना मोकळ्या मनानं बैल दिला आपल्याला.
होय.
हां.
गटाला किती वेळ गटात पळाली?
31.
सेमी?
सेमी 8 7 7 सातव्या सेमी.
सातव्या सेमीत.
हां.
आणि फायनल तास किती होतो?
4 नंबर.
4 नंबर तास होतो.
हां.
तिन्ही फेर कोणी गाडी मारा चालवली?
एक फेरा रंगानं आणली आणि दोन फेरा अजय.
हां, अजयनी. इकडं काजल सरदार कोण सांगतं?
मला रिटर्न परत मी बी सांगतो, मला रेल बोल.
हां बोला.
बोला.
काजलचा ह्याच्या अगोदरचा कुठला गुलाल आहे आता?
आता चालूला काजल तर ह्याच्या आधी घरचा आपला ह्याचा इटकी कारखाना, इटकी कारखान्या क्वार्टरला राहिलो होतो.
इतकी कर. बर.
वासरू दुसऱ्याला पळाला, त्याच्यामुळं वासरू पळाला नाही, त्याच्यामुळं क्वार्टरला राहिलो होतो.
हां.
त्याच्या आधी पेडगावला राहिलो.
बर.
त्याच्या आधी परत आता चालूला गुलालच आहे बैल, गुलालाच बंद नाही, चालूच आहे आता.
हां.
असा म्हणजे गुलाल बैलांना तुटून बी दिला नाही आमचा. पहिल्यांदा माहिनीत एक नंबर केल्यापासून गुलाला तुटना, परत कडनं पळून तुमच्या करावागजच एक नंबर केलं, परत निमसूडचं 2 नंबर केलं.
हां.
बैल पळतोय असा गुलाल आमच्या बैलानं आता चालू सीजनला गुलाला सोडला नाही बैलानं. आणि आमचा रंगा डायव्हर, अजित डायव्हर, हे 2 डायव्हरचं नियोजन रंगानं नियोजन केलं होतं आजचं.
हां. बर.
म्हणला गाडी हाणायची का, म्हणलं हाना तुमच्या मोकळ्या मना हाणायची असली तरी.
हां.
ती पाहुणी लागली जवळची, ती बी म्हणजे पळवायची का बैल, हाणू म्हणलं काय अडचण नाही.
हां.
रंगा सांगेल तसं रंगानंच पायरा केला, रंगा नुसतं फोन केलं गाडी हाणायची, हाणू म्हणलं.
हां. होय ना?
हा, मोकळ्या मनानं पायरा केला तर मोकळ्या मनानं राहील.
असं मोकळ्या मनाने पाहिजे. मोकळ्या मनाने असलं की
हा, मोकळ्याच मनानं, काय त्याच्यात काय अडचण नाही.
आहे का ना?
हा.
बर. आता हा येडा राग कुठं असतो तुषार?
हे पिरळे.
पिरळायला असतो.
प्रॉपर पिरळे गाव आहे त्यांचं.
हा. आणि काजल असतो डोंबळवाडी.
थोडा.
डोंबाळवाडी. तर ह्यांची एक मुलाखत. हा बोला, इतर ह्यांना काय काय
आता
काजल किती दिवसापासून तुमच्याकडे आहे?
लहानपणापासूनच आहे, लहानपणा घरीच तयार केलेला बैल आहे.
लहानपणापासून आहे? होय का?
वासरापासून.
काजल दोन्ही खांदे पळतो?
दोन्ही खान, दोन्ही खान, दोन्ही खान, कुठं येऊन द्या, काय अडचण नाही त्याची.
शहरी खांदी आतनं बाहेर
होय.
आता ह्याचं नियोजन कोणाकडे असतंय?
नियोजन काय, मी रंगा डायव्हर, अजित डायव्हर, सगळे मी आमच्या टीममध्ये कुठे बी नियोजन करतोय.
ड्रायव्हर
जी योग्य वाटेल त्या माणसाच्या सहमतीनं सगळे आनंदानं जाणार.
समीर जाधव.
हां,
समीर भाऊ आहेत.
मेन म्हणलं तरी ड्रायव्हर दोघ जण.
बरं. बोलता बोलता अगोदर काय करा, सुधीर पहिलवान, मला तुमचा नंबर सांगा.
90 96 86 35 05.
हां मित्र, हे काजलचे मालक सुधीर पैलवान आहे, त्यांचा नंबर आहे. आणि तुषार, तुमचा बी नंबर सांगा.
92 84 27 50 80.
कारण काय होतं, पायऱ्यासाठी कॉल येण्यासाठी एक नंबर असला ना म्हणजे कॉल येतो, मग त्याच्यानुसार तुम्ही ॲडजस्ट करू शकता.
ओके.
बरं, अजून आता येडा राघव विषयी काय सांगचाल?
काय बैल पळतोय, बैलाला पायाला क्रॅम्प होतो.
हा किती दिवसापासून तुमच्याकडे आहे?
ह्यो आदतपणात घेतलेला आपण. आता बैला संघ असतो ती विराज चव्हाण त्यांच्या कंठ बैल घेतलाय, त्यांच्या कंठ घेतलाय, ती आपल्यापाशीच असतो आदतपणापासून.
हां, त्याला येडा राघव का नाव ठेवलं?
ती सुधीर पैलवानला विचारा.
पहिलवानच पाडले.
सुधीर पैलवानी ठेवले.
आम्हीच ठेवलंय बैल, तेवढा येडा होता त्यांना म्हणून शेणा केलाय तो बैल.
होय,
आणि ती येडा त्याच्यापेक्षा 7 येडा हे होता.
कोणाचंच काम नव्हतं ते बैल नीट करायचं.
<laughs> बर.
हा, ही दोन्ही आम्ही लई विचारानं दोन्ही बैल आज घातली ती.
आणि दोघं थांबत नाही ती.
दोघं बी तशीच, कोण कोणाला कमी नाही अशी पळणार.
गपरे.
होय ना?
सर सर राघव सर
त्याच्यामुळं मग ड्रायव्हरच्या ह्याच्यावर आम्ही आज ही गाडी घातली.
रंगा ज्यावेळेस गटाला गाडी पळाली त्यावेळेस अंदाज आलता का तो?
हा, गटाला गाडी जेव्हा पळाली तेव्हाच अंदाज आलता की गाडी 100% सेमी काढणार तर काढणार. गटाला आमची गाडी सगळ्यात मागून सुटली, बाकीच्या गाड्या छकडा काढून गेल्या खालनच, आणि आमची गाडी बाकीच्या गाड्या छकडा काढून गेल्या, आमची गाडी पहिली उडी झाली.
बर. हां
बाकीच्या गाड्या छकडा काढून गेल्या, आमची पहिली उडी झाली.
हां,
मग एवढ्या मागं गाडी सुटून मोर गाडी अंतरान छकड्यान गाडी लागली.
होय ना?
हा
रंगा तसं तू बी बघितला तर अंधारातलाच आहे.
हो, नाही तसं आपण लय मैदानात राहिलोय, फक्त
हां, काय का नाही?
चर्चेत.
जेवढेही फायनल आहे तोच आहे.
चर्चेत नाही एवढं समान.
आणि आमच्या ह्या बैलांची फायनल आहे ते सगळं रंगाची ना आजीचीच आहे ती, प्रायव्हेट आमच्याकडे
रंगाचे दोघाचे.
होय ना?
ड्रायव्हर नाही.
हा हा या
ह्या दोघांचे आहेत.
हा,
दोघाचे.
दुसरा एक रंग आहे सुरवडीचा.
आम्ही ड्रायव्हर बदलत नाही कोण.
त्या रंगाने हाणली तर त्या रंगाचं नाव येतंय ह्याच्या जागेवर.
आत तो वेगळा आहे.
नाव हे ना गाडी आणली की नाव त्या माणसाचं होतं.
त्या रंगाचं येतंय ते त्यांच्या तोंडात, त्यामुळे रंग अंधारात आहे. ह्यो रंगा कायम गुलाल.
रंगा ड्रायव्हर चंद्रपुरीत आमचा.
रंगा ड्रायव्हर दोन आहेत.
रंगा मसुगडे चंद्रपुरीकर
थांब थांब
मी करावागज मध्ये बघितलं की कडनी फायनलला होता स्टेज कडचा तासात.
हा
हो, एक नंबर तासावनं ते जर रेकॉर्ड आहे, एक नंबर केलंय.
एक नंबर गेला.
हा,
आणि राघवनं बी हिंगणगावात एक नंबर तासावनं एक नंबर केलंय.
म्हणजे दोन्ही बैल कडनी एक नंबर करणार आहेत,
हा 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 हा
एक नंबर तासावनं एक नंबर खाशात केली बैलानं.
तरी बी चर्चेत का नाहीत?
पैऱ्यानं अडचण येते तात्या, पैर गरीबाला कोण द्यायना.
पैरण पैर होईना ना.
म्हणजे चर्चेतल्या बैलाबरोबर किंवा मोठ्या बैलाबरोबर पायरा झाला तरच बैल चर्चेत.
हा, गरीब आम्ही एवढी मोठी बैलाच्या गाड्या मारून बी आम्हाला गरीबाला कोण पायरा देत नाही.
कसं होतंय, गरिबाची बैल म्हटल्यानंतर कमी पळते जास्त. आता फायनलला गाड्या तर काय बारक्या पिढच्या नाहीत. जो फायनलला राहतो त्याला बऱ्यापैकी पीड आहे किंवा चांगलं पीड आहे. मग फायनलला कडनं पळून एक नंबर करायचं म्हणजे ही दोन्ही बैल बी काय कमी नाही ती.
हां हां,
मग ही लोकांना डोक्यात घेतलं पाहिजे किंवा आवडी सवडीनं एकामेकाच्या बैलाला बैल जर टॉपची अजून चांगली भेटली तर बऱ्यापैकी अंतरानं अजून गाड्या मारतील, ही माझं मत आहे.
नाही नाही, कसं होतं, बैल चर्चेतला असला ना तरच त्याच्याकडे येतो माणूस आणि पायरा करतो,
थांब फोन पुढं.
पण आमचा किती पळाला तर तात्या आमची चार चर्चाच नाही ना, चर्चाच व्हाय नाही आमची एवढं पळून बी.
म्हणजे असं माझ्या नजरेतनं. हा, त्यामुळे पायऱ्याला अडचण येते.
हा.
बर तुषार, तुमची काय परिस्थिती आहे येडा
पैर होईना.
आमचं तीच आम्ही सलग एक दोन मैदान एक एक नंबर केला आणि चांगल्या लय चांगल्या चांगल्या गाड्या मारल्या त्या.
राघवची? होय ना?
हां, पण कसं होतं, मोठ्याचं मोठंच गाणं असतं आणि आपलं उपकार मोठी लोक विसरून जाते ती.
बर, एक मिनिट. आता तुषार, तुमच्या राघवची सुट्टी कोण करत?
असं वाईट बोलत जा ही भाषेन बघा वाईट.
सुट्टी राघवचा मालकच असलो ना विराज चव्हाण तावशीचा,
अर्धी
हा,
ते कंटिन्यू आपल्या संग काय आपला बैल पळत नव्हता, पळत होता, काय झालं बैलाला, तो ह्या बैलाला मी जेवढं जीव लावत ना तेवढा तो जीव लावतो.
आता ज्यावेळेस सुट्टी करणं एक जोखमदारीचं आणि दुसरं एक जोखमदारीचं काम की गाडी पळून आल्यानंतर पुढं थांबवायची, धरायची, तो काम ते काम कोण करतंय?
हो, सोडायला विराज चव्हाण आणि मी असतो आणि पुढं धरायला कृष्णा चव्हाण म्हणून असतो.
हा,
ते एकटाच धरतो, त्यालाच तेवढा बैल गावू शकतो, बाकी गावत नाही कोणाला.
होय का?
हां,
तुमच्याकडे काय सुट्टी कोण करतं?
सुट्टीला समीर भाऊ जाधव, सुधीर धायगुडे ही दोन्ही सुट्टी करतात.
हा, आणि पुढं धरायला बाबा वाघ, आणि पुढं धरायला कोण असतं?
बाबा वाघ. हा, पुढं धरायला मग कुणी बी आमच्या टीममधलं मी असतोय किंवा बाबा म्हणून आमच्या ते खायचं वडील धर.
काजल देतो का धरून?
हा, काजल देतो धरून. पुढं थांबायचं शहाणा काजल.
असा कोणाला बी नाही धरून देत नेहमीच्या.
हा, पण असं मी बघितलं की छकड्याला थांबत नाही, खाली बी थांबत नाही वळवल्यानंतर, आणि पुढं मग थांबतो.
अनोळखी माणसाला नाही धरून देत. पुढं म्हणजे अनोळखी माणसाला नाही बिगी बिगी आहोत, पण ओळखी माणसाला धरायला नाही काय अडचण, थांबतो देऊ.
हा, तुमच्याकडे तसं बघितलं तर डोंबळवाडीचा हनुमा ड्रायव्हर तुम्हाला अनुभवाला गायडन्सला आहेत,
अहो लय गायडन्स.
हा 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 हा
ड्रायव्हर इथं आहेत, पण ते तुम्ही त्यांच्याविषयी सांगा, है ना?
आजच त्यांना सांगितलं की गाडी राहणार गोलालात गट काढला.
हा, अनुभव.
त्या अनुभवाचे बोलाय.
आज बोल.
अनुभवाची बात.
हा,
मी डोरलेवाडीचा गलास पळावला, कुरबायचा राहुल्या पळावला, समीरदाजीचा गोंद्या पळावला,
तुम्ही नामांकित बैल पळावली आणि त्याचा अनुभव ह्या
गौतमबाई हा
हा, ह्या
पोरांना आता गायडन्स करताय तुम्ही.
मोठा लक्षा पळावला,
पोरांना आहे.
हां,
बारका लक्षा पळावला, सर्जा आंबेकराचा पळावला, राजा आबा शेवाळ्याचा.
ओके. हा, ते तुमच्याविषयी माहीतच आहे.
हा,
तुषार सेठ, मला कोणी बी सांगा, काय अडचण नाही. गाडी तर मधनं होती, किती नंबर तास होती?
4 नंबर
4 नंबर. आणि तरी बी गाडी पाठीमाग कशी काय राहिली?
गाडी आम्ही पहिल्यांदा उभा राहिलेलो, गाडी व्यवस्थित उभा होती तेव्हा बाकीच्यांची कोणाची उभा नव्हती. मग बरोबर आमची गाडी थोडी मागं सरली की पताक पडलं.
मी मागं पुढं गाडी सरली.
हां, मग आम्ही सगळ्यात उशिरा गाडी सुटली,
हा, माग सगळ्यात लेट गाडी सुटली.
होय ना?
छकडा दीड छकड्यानं मागं सुटली गाडी. काय विषय होतोय, ती बैलाला लोड बैल चालत नाही, सामान जोट करावं लागतं आणि ह्यो थोडा लोडचा उर लावून थांबतो.
हां
गटाला जसं झालं असं फायनलला झालं.
मग काय होतंय, ही जे आता आम्ही पहिल्यांदा पुढं आलो त्यामुळे 15 मिनटं आम्ही तासा उभा राहिलो, तेव्हा बैल शांत उभा होती.
हा
मग बाकीचे यूज तर आणि त्यांची हालाहाली होऊस तर मग आमचा एकदाच बैल हल्ला हल्ला की तेवढं झेंडा पडलं.
हा
पण ती तेवढी चुकी आम्हाला आज एक नंबर प्रश्न हे केलं ना.
हा, म्हणजे बैलांची वळवळ आणि झेंडा पडायला.
हा, एकच वेळ.
त्याची गटाला पण गाडी आमची लेटच सुटली.
होय.
लेटच सुटली.
हा, गटाला पण गाडी छकड्यान मागं सुटली
हां,
हा
तरी गाडीने गटपास काढला.
आणि छकड्याने मागणं सुटून मी पैलवानला शब्द
आणि फायनलला पण गाडी बैल
सगळ्यात लेट सुटले
दिला
मागं सरला,
फायनल.
हा
गाडी मागं सरली की पताक पडलं.
की पैलवान आज गाडी आपली राहते.
गाडी व्यवस्थित सुटली तर एक पण केला असता गाडीनं मधनं
हा.
हा, निश्चित केला असता.
सरळ सुटले.
बैल चांगले आहेत, पण 19-20 होत राहतं.
होत राहत.
कधी आपली चूक असते, कधी बैलांची चूक असते, सुट्टी मेकरची चूक असते.
जी काय आहे बाळा नीट झालं नाही माझं इथून इकडे
असं काय होतं की काही गोष्टी आपल्याकडून चुकलेल्या असतात, त्यामुळे ते होतं. आपण बैलांच्यावर किंवा इतरावर दोष देणं बी चुकीचं आहे.
बैलांवर दोष नाही, त्यांचं काय चुकी.
बैलावर दोष नाही किंवा आमच्याकडनं झालंय, बैल जरा थोडा मागं सारला.
झालं ना करायचं.
आता महत्वाचा मुद्दा मी सांगतो तुम्हाला की खरं तुमची टीम अंधारात आहे, तुमची बैल अंधारात आहे ती, त्यामुळे तुमची टीम अंधारात आहे.
अंधारात असल्यामुळेच गाडी राहिली.
आणि अंधारातले असताना बी तुम्ही एकमेकांचा पैरा करून गुलालात येत आहे.
हो,
आणि 20
पण तात्या आमचं एक म्हणणं आहे, तुम्ही आमच्यावर ध्यान द्या जरा. तात्यानं ध्यान दिलं तर आम्ही अजून उजेडात येऊ.
हाय हाय, आमचं ध्यान आहे.
हा
आता निश्चितच आज आपली मुलाखत झाली, तुम्हाला निश्चित उद्यापासून चांगलं फोन येतील.
हा ओके, धन्यवाद.
हे आणि कसं आहे, मी मुलाखत घेतो ना, माझी मुलाखत आवर्जून लोक बघतात. का तर मी अंधारातले लोकांची मुलाखत घेतो, अंधारातल्या बैलाची मुलाखत घेतो मी.
ओके, धन्यवाद. आमची मुलाखत घेतल्याबद्दल तात्या आम्ही तुमचा आभार आहे आणि धन्यवाद.
आणि निश्चित असंच आता आपण शेवट करूया
तात्या,
हो हो ओके.
असंच. हां बोला.
ते तुमचं युट्यूबर आहे ना, आमच्या गरीबाकडे ज्यादा चालत नाही. तुमचं युट्यूबर मोठ्याच्या मागे जातो, त्यामुळे आम्हाला कोण ओळखत नाही.
नाही चालतं, ते प्रत्येकाची काय हे असते, पण तुम्ही निश्चित आता चर्चेत येणार आणि कायम असं चर्चेत राहचाल, गुलालात राहचाल.
आहे ना,
आणि तुम्ही तुमची बैल जी आहेत ना, हे तुम्हाला सिद्ध करून दाखवतील.
बैल पळते तीच आमची बैल
बैल पळते ती हो,
तात्या माझे एक
राहते ती, पण ही
बैलाला आम्हाला काय अडचण.
शब्द आहे माझा ऐका.
आमच्याकडे
हां
आमच्या ड्रायव्हरनं एवढं ही जिद्द करून जी ती म्हणायची ह्या गटात गाडी निमगावला आमच्या ड्रायव्हरना हिथंच गाडी आण म्हणून चांगल्या चांगल्या गाड्या आमच्या बायला निमगावला मारल्या.
हां
आज जे ड्रायव्हरना का म्हणायची हिथंच, कोण म्हणली अमकाय शेजारी तमकाय नाही म्हणली हिथंच हाणायची.
हां हां
मग तिथं हाणल्यावर आम्ही गट पास करून चांगल्या चांगल्या बैलांच्या गाड्या मारल्या तिथं बी.
ते तुम्ही काय होतं, जिथं चिठ्ठी निघता तिथं पळताय, काय होईल ते जाईल हे धडा करताय.
हा होय, हा हे आमच्या ड्रायव्हर आम्हाला बी ह्या भेटत नाही.
अहो 2 आणि 4 चिट्ट्या टाकाय पैसे कुठून आणायचं, असं होतं ना.
तर डबल चिठी टाका आपल्या पैसाच नाही ना.
एक चिट्टी टाकली निघाल तिथंच पळायचं.
जे सर्वसामान्य आहेत ना ते हळूहळू पण उजेडात येतात, पण
करणार तो आज नाही सोडायचा, लय मैदान
पण आमचं दोन्ही ड्रायव्हर म्हणतात ना हिथंच हाणायचे, कोणी बी लागू द्या, त्यांना बी अंदाज आहे.
उजेडात <laughs> हे जे आहे ना नियोजन त्यांचं, ह्याने तुम्ही निश्चित चर्चेत राहणार आहे पुढं आज.
हा धन्यवाद आम्हाला.
आणि चर्चेत राहावं हीच एक शुभेच्छा असतील. आणि आता काय होतंय, अंधार लय पडलाय, तर आपण इथंच थांबूया.
हो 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 ओके ओके ओके.
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.